भगवा महाराष्ट्राचा.
मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील उमेद अंतर्गत महिला बचत गटातील सदस्यांनी उत्पादित केलेल्या गणेश मूर्तींची विक्री दिनांक 4 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर 2024 या कालावधीत औरंगपुरा येथील जिल्हा परिषदेच्या मैदानावर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी व जिल्ह्यातील मोठ्या गावांच्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारची गणेश मूर्तींची विक्री करण्यात येणार आहे. बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या या गणेश मूर्ती अत्यंत आकर्षक आहेत आणि बाजारातील किमतींपेक्षा या मूर्ती कमी किमतीमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना आणि संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना मी विनंती करतो की बचत गटामार्फत तयार करण्यात आलेल्या मूर्तींची खरेदी या गणेशोत्सवामध्ये आपण करावी. बचत गटातील महिलांना आपण प्रोत्साहित करावे आणि त्यांना लखपती दिदी म्हणून बहुमान प्राप्त होण्यासाठी आपला हातभार लावावा, अशी विनंती मी अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छत्रपती संभाजीनगर आपणास करीत आहे. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.